ईनाम सावर्डे येथे भाजप कार्यालयात दैनंदिन जनता दरबाराचे आयोजन. चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या ऐकून मार्गदर्शन. ग्रामस्थांच्या प्रश्नांवर तत्काळ उपाययोजना व न्याय मिळवून देण्याचे आश्वासन.
चंदगड तालुक्यातील ईनाम सावर्डे इथं भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात दैनंदिन जनता दरबार आयोजित करण्यात येत असून या उपक्रमातून चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना आपल्या समस्या आणि अडचणी मांडण्यासाठी थेट व्यासपीठ मिळत आहे. दररोज विविध गावातील नागरिक, शेतकरी, महिला, तरुण आणि सामाजिक कार्यकर्ते या दरबारात सहभागी होत असून पाणी, वीज, रस्ता, आरोग्य, शिक्षण अशा दैनंदिन जीवनातील विविध प्रश्नांवर थेट चर्चा होतीये. आमदार शिवाजीराव पाटील हे स्वतः नागरिकांच्या प्रत्येक समस्या ऐकून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यामुळे दिवसेंदिवस समस्या घेऊन येणाऱ्या नागरिकांचा ओघ वाढतोय. या दरबारात ग्रामस्थांच्या तक्रारी संयमपूर्वक ऐकून तत्काळ संबंधित विभागाशी संपर्क साधून उपाययोजना केली जाते. नागरिकांच्या अडचणींचं त्वरित निराकरण करून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न होत असल्यानं जनतेत समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. या उपक्रमाद्वारे जनतेशी थेट संवाद आणि तत्काळ प्रतिसाद हा भारतीय जनता पक्षाचा जनकल्याणाचा उद्देश अधोरेखित होत आहे. नागरिकांनी मांडलेल्या मागण्यांवर कार्यवाही सुरू असल्याचं सांगून आगामी काळात या दरबाराच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अनेक प्रश्नांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.